नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वातंत्र्य प्रतीकीची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. umarkhed येथे जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात वंदे मातरम गीतेला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होऊन गौरव दिन साजरा करण्यात आला. शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी umarkhed येथील पी एम श्री जिल्हा परिषद शाळा येथे महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नवीनता विभाग, व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत हुतात्मा मधुकर चौधरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने वंदे मातरम गीतेला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यामुळे सामूहिक वंदे मातरम गीत गाऊन गौरव दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे साहेब होते. यावेळी उपविभागीय अधिकारी यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार राजेश सुरटकर, गट शिक्षण अधिकारी विजय बेतेवाळ, umarkhed पोलीस स्टेशनचे ठाणेदार Shankar Panchal, P S I Sagar Ingade, P S I Sarika Raut, P S I Ramod Saheb, P M Shri जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक धुळे सर, हुतात्मा मधुकर चौधरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डी पी पवार साहेब व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून अक्षय फुलारी होते. यावेळी umarkhed शहरातील सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
झाड पान फुलांनी सजलेली धरती, अशा धरतीला प्रणाम. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला दीड दीडशे वर्ष पूर्ण होत असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग तसेच सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सार्थ शताब्दी महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि umarkhed तालुक्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील सर्व शाळा शाळांचा सहभाग आणि I T आयच्या माध्यमातून या ठिकाणी हा वंदे पण वंदे मातरम गीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये I T I आयोजक होतं आणि या कार्यक्रमामध्ये सर्व शाळांचे सहभागी विद्यार्थी या ठिकाणी सहभाग त्यांनी सहभाग घेऊन हा जो काही वंदे मातरम गीताचा सामूहिक गीत गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. याबद्दल या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीनं मी सर्व शाळांचं, सर्व मुख्याध्यापकांचं आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व देशप्रेमी नागरिकांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि हा जो काही कार्यक्रम उपस्थित या ठिकाणी उपस्थितांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो.
Sarkar live news.